S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P news Nashik, आवाज नाशिकचा. एकीकडे जिल्हा प्रशासन तसेच पोलीस प्रशासन आपल्या चांगल्या कर्तृत्वाने नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला करत आहे, परंतु गेल्या पाच दिवसांपूर्वी एक घटना सातपूरच्या महादेवनगर परिसरात घडली. वृक्षतोड करीत असताना मनपा कर्मचारी ज्यावेळेस वृक्षतोड करत होते त्याचवेळी एक पेट्रोलचा भडका झाला आणि या पेट्रोलच्या भडक्यामध्ये सात जण भाजले गेले. सात जण भाजल्यानंतर त्यापैकी चार जणांचा आज मृत्यू झालेला आहे. त्याच अनुषंगाने आपण ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या घरी आलेलो आहोत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुनील मौले देखील आहेत. या कायद्याच्या बालेकिल्ल्यात, या नाशिक जिल्ह्यात या कुटुंबाला न्याय मिळेल का? नुकसान भरपाई देण्यासाठी स- प्रशासन समर्थ आहे, परंतु ज्यांच्यामुळे ही घटना घडली आहे त्यांना दोषारोप पत्र दाखल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल का, हा ही मागणी या कुटुंबातर्फे केली जात आहे. याच अनुषंगाने आपण या ठिकाणी सुनील मौले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अं, भाऊ नमस्कार. आज या ठिकाणी या कुटुंबामधले चार जण दगावले आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या अनुषंगाने नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी अतिशय चांगला उपक्रम हाती घेतला आहे आणि त्यांच्या उपक्रमाला यश पण येत आहे. हाच उपक्रम नाशिक महापालिकेचे आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांनी जर घेतला तर अशा घटना घडणार नाही. आज दाभाडे परिवार जी दाभाडे परिवाराचे काही संकट कोसळलेले आहे, या दाभाडे परिवारात चार सदस्य मयत झालेले आहे. मयत झालेल्यापैकी आमच्या मी सामाजिक कार्यकर्ते अनिल मौले, शिवसेना उपमहानगर प्रमुख सुनील मौले यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला जाब विचारतो, हा सदस्य सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा ह्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल होईल का, जेणेकरून ह्या परिवाराला न्याय मिळेल का, जेणेकरून या परिवाराचा उदरनिर्वाह आता कसा चालणार, ही संबंधित जाब मी अधिकाऱ्यांना विचारणार आहे. आत्ताच मला अधिकारी फडणवीस साहेबांचा फोन पण आमची फोनवर पण चर्चा झाली, त्यांनी मला सांगितलंय का मनीषा खत्री मॅडम असतील किंवा भजने साहेब असतील यांनी या परिवाराला काहीतरी न्याय देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सातपूर गावचे तलाठी असतील यांनी त्या दिवशी पंचनामा करून पंचनामा करण्याकरता कुठली मदत लागत असेल तर अनिल मोले यांनी मला संपर्क करावा अशी गवाही दिलेली आहे. आताच मी शेख तात्यांसंग पण बोललेलो आहे. तर कुठल्याही प्रकारची या दाभाडे परिवाराला मदत लागली तर मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून उभा आहे त्यांच्यासोबत.
एखादा व्यक्ती मरतो, मेल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर ज्या मरण यातना असतात त्या कुटुंबाला भोगाव्या लागतात. त्याच अनुषंगाने या ठिकाणी कुटुंबातील त्यांच्या दाभाडे परिवारातील सुनबाई आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत की ताई, तुमच्या कुटुंबावर हा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, प्रशासनाने कबुली दिली आहे की ते मदत करणार, परंतु ज्या व्यक्तीमुळे ही घटना घडली आहे त्याला शिक्षा होऊन तुम्हाला न्याय मिळावा अशी तुम्हाला अपेक्षा आहे का? काय सांगाल?
आहे.
त्यांनी तिथं कॅन ठेवली रस्त्यात, त्यांनी रस्त्यामध्ये कॅन नसती ठेवली तर एवढं झालं नसतं. आणि ते बाबांची काही चुकी नाही, ते त्यांचं व्यसन होतं म्हणून त्यांनी माची सोडली आणि तिकडनं कॅनचा भपका झाला. माझे सासरे आणि माझे देर, माझी सासूबाई, जाव, त्याचं दीड वर्षाचं बाळ आणि शेजारची मुलगी खूप जळाले. लोक अक्षरशः त्यांची गंमत बघत होते, कोणी विझवत पण नव्हतं. खूप जळाले अक्षरशः, त्यांच्या अंगावर कपडे पण राहिले नाही. आम्हाला न्याय पाहिजे. नगरपालिकेची चुकी होती, त्यांनी रस्त्यात कॅन ठेवायला नव्हती पाहिजे.
एकंदरीत जर असं बघितलं की नगरपालिकेची चुकी होती, ते तुम्हाला नुकसान भरपाई देत आहे, मग अजून तुमची काय मागणी आहे?
आम्हाला न्याय पाहिजे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी तुमची मागणी आहे का?
हो, आहे ना.
या ठिकाणी अजूनही कुटुंबातील एक ताई आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, घटना काय झाली होती आणि कोणाला तुम्ही या, या दरम्यान दोषी धराल, काय सांगाल?
नगरपालिकेच्या लोकांनी इथे रस्त्यात कॅन ठेवलेली होती आणि त्याच्यावरनं गाडी गेली. इथे आजोबा अं, बिडी पेत होते, त्यांच्याकडनं माचीसची म्हणजे पेटी अं, काडीची पेटी त्यांनी पेटवली आणि अचानक भपका झाला. पण याच्यात अं, त्या आजोबांची काहीच चुकी नाही, सगळी चुकी नगरपालिकेचीच आहे. त्यांनी रस्त्यात कॅन ठेवली.
मग या चुकी बदल्यात त्यांना का तुमची काय मागणी आहे, काय करायला हवं त्यांनी?
आम्हाला फक्त न्याय मिळायला हवा.
न्याय कशा प्रकारचा? ते तर नुकसान भरपाई देत आहेत, तुम्हाला काय अजून मागणी आहे तुमची?
मदत करावा.
तुम्हाला वाटत नाही का जो दोषी आहे, जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा व्हावी, याबद्दल काय सांगाल?
हो, त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे.
धन्यवाद ताई. काय नाव होतं तुझं?
अंकिता जोबाडे.
अ, या ठिकाणी अंकिता ही दिदी होती. या ठिकाणी अ, अनिल मौले सामाजिक कार्यकर्ते पुन्हा बोलतायत की कशा प्रकारे या ठिकाणी जी घटना झाली, त्या ठिकाणी जी घटना झाल्यानंतर आपण बघितलं की या कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुःखाला दुःखातून सावरण्याची त्यांना शक्ती देव परमेश्वर अशी प्रार्थना आम्ही नक्की करतो. पण आपण काय सांगाल साहेब?
संबंधित दाभाडे परिवार जो काही दुःखाचा संकट डोंगर कोसळ- कोसळलेला आहे, मी सातपूर ग्रामस्थ या नात्याने एकच सांगू इच्छितो, अ, दाभाडे परिवारातील सात सदस्य आज गंभीर जखमी झालेले आहे. त्यांच्या परिवारातला एक सदस्य हा महापालिकेत घेतला पाहिजे आणि जो कोणी ठेके जो कोणी ठेका महापालिकेने त्या कर्मचाऱ्याला ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे त्याचं लायसन रद्द करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात ज्या काही घटना अशा टळणार नाही.
कुठल्याही प्रकारची जी अपघात होतो त्या अपघाताला कारणीभूत जी व्यक्ती असते त्याला शिक्षा केली जाते, परंतु या ठिकाणी कुठलाही अपघात असा नव्हता. आपण जर बघितलं की नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला झाला आहे. याच कायद्याच्या बालेकिल्ल्यात ज्या ठेकेदारावर, महानगरपालिका कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी या दाभाडे परिवारातर्फे करण्यात आलेली आहे. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे S P N news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.